डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
तुमच्या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जे नुकसान केलं गेलं, मी जातो तिकडं राहत्या तालुक्यात, मी जातो तिकडं शिर्डी मतदारसंघात, पण आपण चांगलं करायला जातो, वाईट करायला नाही. ह्या खबऱ्यांनी आपल्या, अरे साधं एक वाळू चालवली बैलगाडीवर तर लगेच मंत्र्याला फोन, मंत्रालयात, साहेब साहेब इथं बैलगाडीवरून वाळू चालली, साहेबांना कोतवालाला फोन करायचा. अरे आणि दीड लाखाचा दंड. अरे काय तुम्ही, अरे मला खरं म्हणजे त्या विषयावर बोलायचंच नव्हतं, मला राज्य घटनेवर बोलायचं होतं, पण आता काय करावं. अरे त्या दिवशी जे धांदरफळला घडलं, तुमच्या सगळ्यांचं युवकांचं अभिनंदन करतो मी याच्याकरता त्याच्या प्रचंड निषेध तुम्ही केला. आमच्या महिला भगिनींचं त्या ठिकाणच्या धांदरफळचं अभिनंदन करतो का पहिल्या पंधरा मिनिटामध्ये अमित भैया, डॉक्टर अमोलजी कोल्हे तो सांगतो, पहिल ते वक्तव्य केल्यानंतर पहिल्या दहा पंधरा मिनिटामध्ये स्टेजवर महिला भगिनी चढल्या, त्या गावच्या सरपंच बाई चढल्या. तेव्हा सगळ्या जे युवक बाहेर आले किंवा महिला बाहेर आल्या, त्या सगळ्या आपल्या किंवा मला मानणाऱ्या किंवा काँग्रेसला असं नव्हतं, कोणालाच आवडलं नाही, ते बाहेर आले, रस्त्यावर आले. आता हे सगळं घडल्यानंतर कोर्टाची केस ते अटक करून आणलं म्हणतात, आता कसं आणलं, का बिर्याणी खात आणलं माहित नाही. तेव्हा पंधरा मिनिटामध्ये जामीन झाला. असं कळालं की एका खोलीमध्ये कुठतरी काही औरंगाबादचे वकील, भारी भारी वकील आणले, काही मुंबईवरून वकील आणलेले, का कसं सोडवायचं पंधरा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं, एवढी तयारी जोरदार पाठीशी उभे राहण्याची. त्या ज्यांनी वाईट वक्तव्य केलं, अखिल अखिल याच्यातल्या माता भगिनींचं, जगातल्या माता भगिनींचं अपमान करणारं वक्तव्य ते, अवमान करणारं वक्तव्य, ते पंधरा मिनिटात सुटले. आणि ज्यांनी निषेध केला, ज्या तरुणांनी, त्यांच्यावर तीनशे सात जीवे मारण्याचा प्रयत्न असे गुन्हे दाखल करण्यात आले. काही जणांना जेलमध्ये जावं लागले. कुठे गेला रे आपला तो हा सिद्धू?
सिद्धू त्याला कोठीत ठेवलं, पोलीस कोठीत. कुठं दरोडेखोर असतात, चोऱ्या माऱ्या करणारे असतात, खिशेकापू असतात, त्यांना अटक करतात. त्याच्यात तो सिद्धूला, सिद्धार्थ थोराताला ठेवण्यात आला. आणि हा मात्र पंधरा मिनिटात सुटून जातो. तुम्ही महिला भगिनी नऊ तास बसल्या सगळ्या, ज्या ताई बरोबर नऊ तास त्या पोलीस स्टेशनला बसल्या. तुमचा एफ आय आर घ्यायला तयार नाही, फिर्याद घ्यायला तयार नाही. आणि तिकडून काय टाईप होऊन आलं तर लगेच त्यांच्यावरच केसेस, ज्या बसल्या होत्या त्यांच्यावर केसेस दाखल झाल्या. मी इंद्रजित थोरातांना पाठवलं का रे, मला डीएसपीचा फोन आला, दिल्लीत होतो मी, बैठक चालू होती एक, फोन आला की काहीतरी गडबड होईल, तुम्ही ताबडतोब काही लोक पाठवा आणि ते थोपवा. मलाही खरं वाटलं की चीड येतं साहजिक होतं. मी त्याच्यावर एकच गोष्ट केली की जयताईला एक फोन करून सांगितलं, बाई तू लक्षात घे, तू स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेबां थोरातांची नात आहे, घाबरायचं नाही. आणि त्यांना पाठवलं ज्यांना, त्या भास्कर खेमनरला आणि इंद्रजितला आरोपी नंबर वन, एक नंबरचे आरोपी ते झाले की जे थोपवायला गेले ते एखादा टोला कोणाला बसला गेला. परंतु हे सगळं लक्षात घ्या, ही प्रवृत्ती आली कुठून, हा विचार आला कुठून? आपल्या सगळ्यांना तिकडे सुद्धा दुरुस्त करायचंय. तुमच्या सगळ्यांची मदत मला पाहिजे. चांगलं वातावरण तयार करायचं आपल्याला.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.